नाशिक शहर पोलिसांनी आता बेशिस्त रिक्षा वाहतुकीविरोधात मोहीम सुरू केली आहे. त्यात प्रामुख्यानं लायसन्स आणि कागदपत्रे तपासणी, गणवेश तपासणी तसेच ज्या रिक्षांची मुदत संपली आहे त्यांची माहिती घेतली जाणार असल्याचे पोलीस उपायुक्त CM Kirithika यांनी सांगितलंय.
आता नाशिक शहर वाहतूक पोलिसांनी शहरातील ऑटो रिक्षा विरुद्ध मोहीम सुरू केली आहे. हा मोहीमवर आम्ही तीन कारवाई सुरू केली आहे. एक आहे गणवेश, योग्य गणवेश आणि बॅच नंबर घालण्याची खात्री करणे आणि दुसरा जे जे स्क्रॅप ऑटो रिक्षाज आहे, स्क्रॅप म्हणून 15 साल के ऊपर हा व्हेकल्स, हा ऑटो रिक्षा काढून टाकणे आणि तिसरा आहे आवश्यक कागदपत्रे तपासणे, जसे RC registration certificate होणार, परमिट नंबर, ड्रायव्हिंग लायसन्स, हा सर्व कागदपत्र हर प्रत्येक ऑटो ड्रायव्हर आणि ऑटो मालककडे होणार. हा तीन मुद्दा खूप महत्त्वपूर्ण आहे. आतापर्यंत आम्ही 225हून अधिक ऑटोवर कारवाई करण्यात आली आहे. या मोहीमद्वारा आम्हाला सुरक्षित आणि शिस्तबद्ध प्रवास साध्य करण्याची आशा आहे. पोलीस सोबत कॉर्पोरेट सहकार्य करा आणि नियमच्या पालन करा.
नाशिक शहराच्या बेशिस्त वाहतुकीला रिक्षा चालक हा घटक बहुतांशी कारणीभूत आहे. त्यातील अपप्रवृत्तीला या मोहिमेमुळे आळा बसेल अशी अपेक्षा सर्वसामान्यांमधून व्यक्त होत आहे. दरम्यान ऑटोरिक्षाविषयी कोणतीही अडचण अथवा तक्रारी असल्यास 112 क्रमांकावर संपर्क साधावा अथवा CP WhatsApp 9923323311 या क्रमांकावर संदेश पाठवावा असे आवाहन पोलीस आयुक्त कार्यालयानं केले आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.